गाडी कुठं थांबवली बघा ही गाडी. आता हे हे प्रवाशांच्या जीवाशी खेळतायत. हे बघा, ही गाडी कुठं थांबलेली आहे. मी सांगतोय, मी कंडक्टरला बेल द्या, बेल. गाडी कुठं थांबवली? बीआरटी बस स्टॉप कुठे आणि गाडी कुठं थांबवली बघा. एम्पायर इस्टेटवर थांबलेलो आहे मी इथं. पाठीमागं बस स्टॉप आहे. बस स्टॉपचा दरवाजा उघडलेला नाही. माणूस इथं उतरला, पाठीमागून गाडी आली तर त्याच्या मृत्यूशी खेळणार काय ड्रायव्हर आणि कंडक्टर?
हो, माझं नाव घेऊ नका.
ही
हॅलो, माझं नाव घेऊ नका. ते बेल मारल्यावर ना गाडी थांबली.
हा बोला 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 बोला, तुम्हाला जे बोलायचं ते बोला. बोला, काय बोला.
ते सांगतो ना मी.
ही भोसरी गाडी आहे, भोसरी गाडी चाललेली आहे.
बस स्टॉपला बेल मारली तर ड्रायव्हर थांबवलं. इथं काही संबंध नाही माझा थांबायचा.
हा ठीक आहे, बोला. तुम्हाला काय कंडक्टरला काय बोलायचं ते बोलू द्या.
काय बोल
मला मला बस स्टॉपवर थांबवणार का नाही एवढं सांगा. आता गाडी पाठीमागं चालली बघा, बस स्टॉपवर गाडी पाठीमागं चाललेली आहे. ऐका साहेब, तुम्ही रूटने आलेला नाहीत आणि तुम्ही सांगितलं प्रवाशांना की त्या रूटला बस जात नाही आपल्या पिंपरीच्या, बरोबर आहे नेहमीच्या. मग ह्या रूटनी जर आले तर मग ह्या बस स्टॉपला इथून मला पिंपरी सुपे तर ह्या बस स्टॉपला थांबायला पाहिजे. गाडी कुठं थांबवली बघा ही गाडी. आता हे हे प्रवाशांच्या जीवाशी खेळतायत. हे बघा, ही गाडी कुठं थांबलेली आहे. इथं Sangava न्यूजवर तुम्हाला ही बातमी पाहायला मिळणार आहे. मी सांगतोय, मी कंडक्टरला बेल द्या, बेल. गाडी कुठं थांबवली? बीआरटी बस स्टॉप कुठे आणि गाडी कुठं थांबवली बघा. एम्पायर इस्टेटवर थांबलेलो आहे मी इथं. पाठीमागं बस स्टॉप आहे. बस स्टॉपचा दरवाजा उघडलेला नाही. माणूस इथं उतरला, पाठीमागून गाडी आली तर त्याच्या मृत्यूशी खेळणार काय ड्रायव्हर आणि कंडक्टर? ही
हो, माझं नाव घेऊ नका. हॅलो, माझं नाव घेऊ नका. ते बेल मारल्यावर ना गाडी थांबली.
हा बोला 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 बोला, तुम्हाला जे बोलायचं ते बोला. बोला, काय बोला.
ते सांगतो ना मी.
ही भोसरी गाडी आहे, भोसरी गाडी चाललेली आहे.
बस स्टॉपला बेल मारली तर ड्रायव्हर थांबवलं. इथं काही संबंध नाही माझा थांबायचा.
हा ठीक आहे,
हे ड्रायव्हर साहेब म्हणतायत की कंडक्टरने बेल दिली तरच थांबणार. मग बस स्टॉप सोडून पुढे आले असता इथं चिंचोळ्या आणि जीव घेण्या रस्त्यावर मध्येच ह्यांनी गाडी थांबवली कशी? डाव्या बाजूने उतरावे तर पाठीमागून भरकन कुठली तरी गाडी येणार आणि उतरणाऱ्याला ठोकून जाणार. उजव्या बाजूने मधल्या दारातून उतरावे तर मोठा उंच पूल आहे, हा ब्रिज आहे एम्पायर इस्टेटचा. या उंच पुलावरून प्रवाशांनी उतरून खाली कोसळायचं का? इथं प्रवाशांना उतरण्यासारखी परिस्थितीच नाही.
बोला. तुम्हाला काय कंडक्टरला काय बोलायचं ते बोलू द्या.
काय बोल?
मला मला बस स्टॉपवर थांबवणार का नाही एवढं सांगा. आता गाडी पाठीमागं चालली बघा, बस स्टॉपवर गाडी पाठीमागं चाललेली आहे. हे सामान्य माणसाच्या जीवाशी जर असं खेळत असतील तर काय काय फायदा याचा? मी थांबलो इथं दरवाजाच्या तिथं, बेल द्या म्हणलं साहेबाला, गाडी पुढे गेलेली, आता बस स्टॉपवर गाडी येते आणि परत कंडक्टर म्हणतायत की हा आमचा बस स्टॉप नाही. मग ह्या मार्गावर गाडी आलीच कशी? पहिला मुद्दा तो आहे. हा मार्ग जर त्यांचा नाही, पिंपरीला भोसरीवरून जा भोसरी गाडी पिंपरीवरून जाणारी आंबेडकर पुतळ्यापासून, तर ह्या मार्गावर गाडी आलीच कशी? यांना कुणी परवानगी दिली? यांचं काय म्हणजे इमर्जन्सी काय नेमकं ह्या गाडीला यायचे, त्याचं पण कारण या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
गाडी मला बसवरच सोडली पाहिजे, जिथं स्टॉप आहे तिथंच मला उतरायचंय. ही अशा पद्धतीची अवस्था आहे P M P M L ची. हे प्रशासन अशा पद्धतीनं प्रवाशांच्या जीवाशी खेळतंय आणि ड्रायव्हर परत प्रेसवाल्या माणसाची उर्मटपणे बोलतायत. पाठीमागून गाड्या येत आहेत, पाठीमागून गाड्या येणाऱ्या दिसत आहेत, बस पाठीमागं चाललेले. अशा पद्धतीचा खेळ खंडोबा P M P M एलचा चाललेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिकेचा अशा पद्धतीने खेळ खंडोबा चाललेला आहे. प्रवाशांच्या जीवाशी खेळतायत. रूट मार्गावर बस नाही आता चुकीच्या मार्गावर आलेली आहे. अशा पद्धतीने आत्ता पाठीमागे रिव्हर्समध्ये गाडी घेऊन बस स्टॉपवरती आम्ही बी आर टीच्या बस स्टॉपवर उतरलेलो आहोत. हे अशा पद्धतीनं कंडक्टर आणि बसचा उर्मटपणा आणि हे चुकीच्या बस स्टॉपवरती या ठिकाणी प्रवाशांना उतरवलेलं आहे. बस पुढं आली होती, प्रवाशांना उतरायचं होतं, परत रिव्हर्समध्ये घेतली. बी आर टीमधून खाजगी वाहनं आणि इतर वाहनं सुद्धा येत आहेत. अशा पद्धतीचा त्यांचा हा उर्मटपणा चालू आहे.
या ड्रायव्हर आणि कंडक्टरचा कामचुकारपणा बघा. यांचा रेग्युलर रूट सोडून भलत्याच शॉर्टकट मार्गाने भरधाव बस चालवली. मूळ रूटमधील काळेवाडी, विजयनगर, डिलक्स चौक, शगुन चौक, भाटनगर आणि पिंपरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा हायवे हे सगळे मार्ग सोडून, हे सगळे बसस्टॉप सोडून रहाटणी गावाकडून आलेली भोसरीला जाणारी ही बस, मी या बसमध्ये रहाटणी फाटा या ठिकाणी बसलो. मला पिंपरीला जायचं आहे आणि मी ज्या ज्या बसस्टॉपचा उल्लेख केला, काळेवाडी, विजयनगर, डिलक्स चौक, शगुन चौक, भाटनगर आणि पिंपरी हायवे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, या रेग्युलर मार्गावरती बसस्टॉपवर प्रवासी अजूनही या बसची वाट पाहत थांबलेले असतील, त्यांचा खोळंबा झालेला असेल, पण ही बस मात्र भलत्याच मार्गानं भरकन पुढे निघून चाललेली होती. घाई एवढी की पुढं B R T bus stop आलाय, म्हणजे तिथं उतरल्यावर एम्पायर इस्टेटवर उतरल्यावर तरी पिंपरी जवळ आहे या उद्देशाने प्रवासी तिथं उतरायला गेले. तिथं सुद्धा बस न थांबता भरकन पुढं जाऊन जीव घेण्या चिंचोळ्या रस्त्यावर मध्येच यांनी थांबवलेली आहे. दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीसची ही घटना आहे. आता साधारणतः साडेबारा ते पावणे एक वाजलेले आहे. ही बस प्रशासनाने वळखावी, या बसमधील कंडक्टर आणि ड्रायव्हर यांना ओळखून यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. आता प्रशासन कारवाई करणार का हे तर बघावंच लागेल. हा सगळा घटनाक्रम अत्यंत गंभीर आहे. संपूर्ण बातमी पाहिल्यानंतर याचं गांभीर्य तुमच्या देखील लक्षात येईल.
P M P M L bus conductor आणि ड्रायव्हर सांगतायत की नेहमीच्या रूटवर मोर्चा असल्यामुळे बस दुसऱ्या रूटने चालवली आहे. पण आता तुम्हीच बघा, मी आता हे फॅक्ट चेक करण्यासाठी आलो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पिंपरी येथे, ज्या मार्गावरून ही बस नेहमी जाते. हा नेहमीचा रूट रहाटणी गावातून भोसरीकडे जाणारी आणि भोसरीवरून रहाटणी पिंपळे सौदागरकडे जाणारी प्रत्येक बस पिंपरी हायवे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून व्यवस्थित चाललेले आहेत. इथे मोकळा रस्ता आहे, ना मोर्चा ना काही बस मार्गात अडथळा.
मोर्चा जो होता तो सकाळी साडेनऊ वाजता होता, तो मोर्चा येऊनही गेलेला आहे. रस्ता मोकळा होऊन तीन तास झाले. आत्ता जवळजवळ दुपारची एक वाजत आलेली आहे. रस्ता मोकळा होऊन बाकीच्या बस रेग्युलर मार्गावर जात आहेत, तर मग हीच बस मार्ग चुकून शॉर्टकट घेऊन का गेली आणि प्रवाशांना वेठीस धरून प्रवाशांची हेळसांड का केली गेली, हा गंभीर प्रश्न आहे. अशा मनमानी कारभार करणाऱ्या बस ड्रायव्हर आणि कंडक्टरवर संबंधित प्रशासनाने कार्यवाही का करू नये? P M P M L ही पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची संयुक्त परिवहन सेवा आहे. या सिटी बसचे वाहक आणि चालक यांनी प्रवाशांना व्यवस्थित सुरक्षित सेवा दिली पाहिजे, पण चुकी करून रूट मनानेच ठरवून प्रवाशांना उर्मटपणा दाखवत ही बस बी आर टी बस स्टॉपवर न थांबता पुढे का थांबवत आहेत? एकतर बी आर टी हा रस्ता चिंचोळा बस स्टॉप चुकून बस चुकीच्या ठिकाणी थांबवली तर प्रवाशांना अपघात होऊ शकतो. हे असे बस ड्रायव्हर आणि कंडक्टर प्रवाशांच्या जीवाशी का खेळत आहेत याचं उत्तर प्रशासनाला द्यावं लागेल आणि या बसचे वाहक आणि चालक यांच्यावर योग्य ती कारवाई करून प्रवाशांच्या जीवाशी चाललेला हा मनमानी खेळ थांबवला पाहिजे. Sangavaच्या कॅमेऱ्यासह विनय सोनवणे, पिंपरी, पुणे. समाजातील विविध घडामोडींची माहिती जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.